गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याचा मस्त सर्वांनी गुढ्या उभा केल्या त्या. आता मी गुढी सकाळीच उभा केली आमच्या ह्यांनी. आता निवद ठेवते मी. आता मी गुढीला मस्त निवद भरलेला आहे असा. आता मी निवद दाखवते गुढीला. मस्त असा गुढीला निवद भरलेला आहे आणि तुळशीचं दोन पात्रांनी असं देवाला फक्त वास द्यायला द्यायचा आहे असा. आणि हे निवद एक तासभर झाकून ठेवायचं आणि कुणी पण एक जणांनी भोजन करायचं हे निवदाचं, काय कुत्र्या मांजराला खाऊ द्यायचं नाही. आता मस्त मी गुढीची पूजा केलेली आहे. मस्त आता ही गुढीला असं ओळून घ्यायचं आणि आपण निवड ठेवायचं आहे. फुलं तर ठेवलीच आहे ती, आपण थोडी ठेवू अजून. ही गुढीला फोडलेला नारळ आणि ही गुळ आहे थोडा, आणि ही सगळ्या आपल्या सगळ्या घरातल्या माणसांना असं खायला द्यायचं, म्हणजे आपला रोग राया होत नाही. गुळ आणि एवढं असं खायचं आहे आपल्याला, असं गुळाबरोबर एवढी फुलं पण खायची ती. ही ही लिंबाचा तवर आणि हे नारळाबरोबर गुळाबरोबर खायचं आहे, म्हणजे आपला रोग राया काय येत नाही वर्षभर असं खायचं आपण.